कल्याण शहराची ओळख आणि ऐतिहासिक ठेवा समजल्या जाणाऱ्या दुर्गाडी किल्ल्याचं बांधकाम सुरू असलेला संरक्षक भिंतीचा भाग कोसळला आहे. बुधवारी चार तारखेला पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. अवघ्या काही मिनिटांच्या पावसामुळे संरक्षक भिंत कोसळल्याचं कारण संबंधित ठेकेदारांकडून देण्यात येत असलं तरी या कामामध्ये कंत्राटदारांकडून मोठ्या प्रमाणात बेजबाबदारपणा झाल्याचं सांगत आमदार विश्वनाथ भोईर यांनी ठेकेदारांना सुनावलं आहे. ऐतिहासिक दुर्गाडी किल्ला ही कल्याण शहराची शान आणि प्राचीन वैभव आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून या दुर्गाडी किल्ल्याचा दुरुस्ती आणि डागडुजीचं काम केलं जात आहे. हे काम सुरू असतानाच आज पहाटेच्या सुमारास या किल्ल्याचा गोविंदवाडी बायपास दिशेला असलेला संरक्षण भिंतीचा भला मोठा भाग अचानक कोसळलाय. ही माहिती मिळताच कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर आणि जिल्हा प्रमुख अरविंद मोरे या दोघांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच यावेळेस उपस्थित असलेले संबंधित ठेकेदारांच्या अधिकाऱ्याला त्यांनी चांगलंच फैलावर घेतलाय. पाऊस सुरू असताना भिंत बांधायचं काम सुरू का ठेवलं? तसेच एवढ्या प्रमाणात भिंत कोसळली आहे, त्यात जीवितहानी झाली असती तर त्याला जबाबदार कोण? तसेच येत्या दोन दिवसात असलेल्या बकरी ईद निमित्त मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव या ठिकाणी नमाज पडण्यासाठी येणार आहेत. त्यावेळेस मोठी दुर्घटना झाली असती तर त्याला जबाबदार कोण, असं संतप्त प्रश्नांची सरबत्ती आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळेस केली आहे. तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांनी या भिंतीच्या कामाच्या दर्जाबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. तर या संदर्भात पीडब्ल्यूडी आणि पुरातत्व खातं हे एकमेकांकडे बोट दाखवत आहे. कंत्राटदार या ठिकाणी यायला तयार देखील नाही, तर लवकरात लवकर संबंधित ठेकेदार या ठिकाणी उपस्थित झाला नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्या कंत्राटदारांना धडा शिकवू, असा दम आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळेस दिला आहे.